बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, आता वंचित बहुजन येऊ द्या. बिनकामाचं सरकार जाऊ द्या, आता वंचित बहुजन येऊ द्या.
सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. सयाजीराव मंत्र्यांनी खुर्च्या खाली करा, खाली करा, खाली करा. सयाजीराव मंत्र्यांनी खुर्च्या खाली करा, खाली करा, खाली करा. अरे या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
भुका लागल्या. पदाधिकारी कार्यकर्त्यांना मा मालेगावच्या वतीने सविनय जय भीम. मित्रांनो, आज आपण सुजातदादा आंबेडकरांचा जो नाशिक येथे जो मेळावा होता तो मेळावा सक्सेस करून आज आपण आदिवासी विकास भवन कार्यालयावर आदिवासी समाजाला घेऊन आपण एक आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनाचं नेतृत्व अनिलदादा जाधव, सुजातदादा आंबेडकर सारखे अनेक दिग्गज नेते आज या नाशिकमध्ये आणि या आयुक्तालयावर मोर्चा निघाला. विषय असा आहे, आज आमच्या मालेगाव तालुक्यामध्ये गट नंबर सात सोयगाव जो आपल्या शिक्षण मंत्री यांचा जो बालेकिल्ला आहे, त्या बालेकिल्ल्यातला जो आदिवासी समाज आहे, सत्तर वर्षापासून त्या समाजाला शासनाने इंग्रजांनी एकोणावीसशे तीस अठराशे तीस मध्ये त्या इंग्रजांनी त्या लोकांना इनामी जमीन दिलेली होती. ती इनामी जमीन देत असताना ते पहिले सोयगाव हे महानगरपालिका क्षेत्रात नव्हतं, पण आता कालांतराने पाच दहा वर्षापूर्वी ते मालेगाव महानगरपालिका क्षेत्रात आलं आणि त्या जमिनीचा भाव सरसकट शंभर कोटीचा भाव त्या जमिनीचा आहे. आणि त्या जमिनीवरती मंत्री साहेबांचा डोळा आणि त्या भूमाफियांचा डोळा त्या जमिनीवर होता आणि त्या लोकांना खोट्या खरेद्या करून छत्तीस छत्तीसची जमीन खरेदी विक्री होत नाही, पण छत्तीस छत्तीसची जमीन वरून त्यांनी खोटी खरेदी करून आणि त्या लोकांना ती जमीन बळकवण्याचा प्रयत्न केला. पण ज्या दिवशी आमच्या कॅम्प पोलीस स्टेशनचे पी I Gadkari madam यांनी जे त्यांचे घर तोडले त्यावेळी आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी धावत गेलो आणि त्या लोकांच्या झोपड्या वाचवल्या. आणि वाचवल्यानंतर आज आम्ही त्या गडकरी मॅडमच्या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात आम्ही मालेगावमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही धरणे आंदोलन केले, बिडार आंदोलन केले, चार चार पाच पाच आंदोलनाला बसलो. आम्हाला S P, D Y S P, commissioner सर्वांच्या आम्हाला धमक्या येऊन गेलेल्या आहेत. त्यावेळी आम्हाला धमक्या येत असताना आम्हाला त्यांनी मॅनेज करायचा प्रयत्न केला, पण आम्ही या आदिवासींच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. आणि आज पण परवाच आम्ही कलेक्टर साहेबांना, अप्पर साहेबांना परत निवेदन दिलं की आम्ही मार्चमध्ये जे आंदोलन केले आम्ही त्यावेळी तुम्हाला तुम्ही आम्हाला एक आदेश दिला होता की आम्ही या सर्व विभागाच्या चौकशा करून तुम्हाला देऊ. तब्बल तीन महिने झाले पण त्या विभागातल्या कुठल्याही चौकशी आमच्यापर्यंत आलेल्या नाही आहेत. दुसरी गोष्ट, आम्ही वंचित बहुजन आघाडीचे राज्य सदस्य अरुण आबा जाधव आणि एकलव्य आघाडीचे अनिल जाधव या दोघांना मालेगावला बोलवलं. आम्ही बोलवत असताना यांना आम्हाला त्या जमिनीचा स्पॉट दाखवला, सर्व जमीन दाखवली, सर्व कागदपत्र दाखवले. त्यांनी एक आश्वासन केलेलं होतं आबांनी की आम्ही माले उत्तर महाराष्ट्रातला मोर्चा मालेगावमधून आदिवासींचा एक मंत्रालयावर काढणार आहोत, हा शब्द अनिल जाधव साहेबांनी दिलेला आहे. त्याचपूर्वी आम्ही त्यांना हे पण आम्ही बोललो होतो की आम्हाला साहेबांची एक भेट घालून द्या, कारण की हा हा घोटाळा मालेगावमध्ये हा शंभर करोड रुपयाचा घोटाळा आहे, तो मंत्रीचा आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही. कारण कुठलाही पद, कुठलाही पोलीस कमिशनर असो, पोलीस स्टेशन असो, कोणीही आम्हाला दमदाटी करत असतं. पण आमच्याकडं आमचे प्रबुद्ध भारतीय संपादक जितादा पडत असल्यामुळे पण आम्हाला वेळोवेळी मदत करतात. या हिशोबाने आम्ही कुठल्याही पद्धतीने कोणाला प्रशासनाला घाबरत नाही. आम्ही आज सुद्धा आम्हाला कलेक्टर साहेबांची भेट घ्यायची होती. आम्ही कलेक्टर साहेबां बकरीचा दौरा असताना मालेगावमध्ये आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा आम्ही अप्पर साहेबांच्या ऑफिस बाहेर येऊ देऊ शकलो नाही. आम्ही शेवटी आम्हाला कलेक्टर साहेबांनी बोलवलं, आम्ही त्यांना निवेदन दिलं, पण कलेक्टर साहेबांनी कुठेतरी ताळमेळ बसलेला नाही आहे त्यांचा, कारण की शेवट मंत्र्याचा फोन आल्यावर तर कोणी चांगल्या चांगल्याची फाटते, पण तिथे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी मालेगावमध्ये सक्षम आहेत. आणि आज बी या आंदोलनामध्ये आम्ही आदिवासींना घेऊन आलेलो आहोत. आता आमचा या मागणीमध्ये आमचा सात नंबरचा ब मुद्दा आहे की सोयगावमध्ये गट नंबर सात मधील जे भूमाफियानी जमीन हस्तगत केलेली आहे ती वापस करावी. तर मित्रांनो, माझं एकच सांगणं आहे, या नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव सारखा एवढा मोठा तालुका आहे, अशा अनेक आदिवासी जमीन या भूमाफियांनी, या बिल्डरांनी आपल्या घशात ओतलेल्या आहेत आणि याला सर्वत्र जबाबदारी सर्वत्र जबाबदारी या म्हणजे जे मोठे आका आहेत, जे मंत्री आहेत, जे आमदार आहेत, जे खासदार आहेत, यांचा हात आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात एक सर्वात मोठा मोर्चा उत्तर महाराष्ट्रातून माझा तर हिशोब आहे मालेगाव नियोजन चालू आहे, पण जर आम्हाला तुमच्या नाशिक सारख्यांनी सिटीमध्ये नाशिक ग्रामीणमधून आम्हाला पाठिंबा मिळाला तर निश्चित हा मोर्चा चांगल्या पद्धतीने आपण नेऊ. पण आम्हाला आश्वासन आहे की मोर्चा मुंबईमध्ये येऊ शकत नाही, नाशिकच्या आजूबाजूला कुठे मोर्चा खतम करतील, कारण की मालेगावात अशा बहुसंख्य लोक आहेत की त्यांच्या जमिनी भूमाफियांनी घेतलेल्या आहेत, काही मराठा समाजाचे भूमाफिया मोठमोठे बिल्डर त्यांनी घेतलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी जर हा प्रयत्न केला, एक स्पेशल जसं आपण वंचितचा मेळावा लावतो असे असे एकच मेळावा लावला आदिवासीचा सेपरेट, तर आपण निश्चित आपल्या मागे आदिवासी लोक येतील. जिल्हा परिषदमध्ये बी पाहिलं तर जास्त जास्त बहुसंख्येने आदिवासी समाजाचे उमेदवार राहणार आहेत सर्व जिल्हा परिषद पासून गणा गटामध्ये. त्याच्यामुळे आपल्याला आदिवासी समाजाला या त्यांच्या जमिनी मूळ जमिनीच्या लढ्यासाठीच आपण लढलो, घरकुलासाठी लढलो, तर आपल्या निश्चितपणे हे आपल्याला खूप मोठी मदत होईल आणि साहेबांना खूप मोठी मदत होईल. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो. जय भीम, जय वंचित, जय भारत.
एकदा घुसलं की शेवटपर्यंत घुसावं लागतं. एकदा उतारलं ना की पेरल्याशिवाय बाहेर यायचं नाहीये, नाही तर गेलं आणि फक्त पाडी करून परत आलं. पाडी करायची नाही, पेरून यायचं. पेरल्यानंतर ते उगवत असतं. आज या ठिकाणी पुन्हा एकदा हा जो निधी डायव्हर्ट झालेला आहे, जो निधी चोरलेला आहे, त्याच्यावरती काळजीपूर्वक पुढच्या काळामध्ये व्यापक लढा उभा करावा अशीच विनंती करतो. आणि त्यांचं भाषण ऐकण्यासाठी तुम्ही सगळे आतुर आहात. एक चेहरा बदलला नाशिक शहराचा. गेली सकाळपासून सुजातदादा सुजातदादा वातावरण तयार झालेलं आहे. परंतु एक महत्वाची गोष्ट आहे, त्यांचा विश्वास लढ्यावरती आहे, एकजुटीवरती आहे. मी दादांना विनंती करतो की आलेल्या सगळ्या आंदोलनकर्त्यांना संबोधित करावे.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब तुम आगे बढ़ो.
इथे उपस्थित सर्व माझ्या बांधवांना, माता भगिनींना आणि या आंदोलनामध्ये ज्यांनी महत्वाची भूमिका घेतली अशा सगळ्यांना माझा हुल जुहार. जय बिरसा, जय भीम. आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घ्या, आपल्याला आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामध्ये आदिवासी असो, भटके विमुक्त असो, दलित असो, बहुजन असो, या सगळ्यांच्या सुधारासाठी एक नियोजन केलेले, योजना केलेली. आणि हे सुधार योजना नियोजन करण्यासाठी एक महत्वाची गोष्ट लागते, ती काय असते? फंड. तुम्हाला कार्यक्रम करायचे आहेत, आदिवासी भागामध्ये जाऊन विकास करायचा आहे, आदिवासींमध्ये जाऊन काम करायचंय, आश्रमशाळा चालवायची, हॉस्टेल चालवायचे, ट्रेनिंग घ्यायची आहेत किंवा आदिवासींचा आर्थिक विकास करायचा असेल तर एक महत्वाची गोष्ट लागते या सगळ्या योजना करायला. तो काय असतो? फंड, पैसे. आता इकडच्या सरकारनी एक मोठी चोरी लुबाडी केलेली, ती काय की यांनी आदिवासींचा आणि एस सी एस टीचा फंड चोरलेला. जर फंड थांबला तर विकास थांब थांबलं, विकास काम थांबलं, योजना थांबल्या तर आदिवासींचा विकास थांबला. आणि हे यांचं सरळ सरळ षडयंत्र. आता आपल्या समोर अनिल दादा म्हणाले, अरुणाबा म्हणाले की हा एस सी एस टीचा फंड हा यांनी मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीसाठी फिरवला. लाडक्या बहिणीला आमच्याकडून कोणाचाही विरोध नाही. इकडे महिलांचा उद्धार होत असेल, इकडे महिलांचा विकास होत असेल, लाडक्या बहिणी योजना मार्फत होत असेल तर आम्ही त्याचा विरोध नाही करत. पण या सरकारकडे असे कितीतरी पैसे आहेत, असे कितीतरी तिजोरे आहेत, असे कितीतरी फंड आहेत जे ते वळवू शकतात, पण त्यांनी तो वळवायचा नकार दिलाय आणि त्यांनी फक्त आणि फक्त एस सी आणि एस टीचाच फंड चोरायचा प्रयत्न केला. तो का चोरायचा प्रयत्न केला? कारण त्यांना आपला विकास नकोय आणि त्यांना कोणत्याही पद्धतीमध्ये इकडच्या दलितांना, बहुजनांना आणि आदिवासींना मागासच ठेवायचं. आता बघा, थोडक्यात दिवसात आपल्या नाशिकमध्ये एक अनाउन्समेंट झाली होती, परत एकदा कुंभ मेळावा भरणार. किती खर्च होणार कोणाला अंदाज आहे? तेवीस हजार कोटी म्हटले. आपल्याकडनं किती चोरलं?
चार हजार कोटी इकडनं गेले, एकतीस कोटी येणार होते असं म्हटलं, तो अजून काय फंड आला नाही. तर आपण थोडक्यात बघा की एस सी एस टीचा फंड सोडून वगैरे कितीतरी विभाग आहेत जिकडे सरकारला पैसे फिरवता येतात महिलांच्या विकासासाठी, पण ते बिलकुल झाले नाही. आणि हे फक्त इकडचं सरकार नाही, तुम्ही कर्नाटकाचं सरकार बघा, तेलंगणाचं सरकार बघा, तिकडे भाजपचे नाही तर दुसऱ्या पक्षाचे चोर बसलेले. त्यांनी एस सी आणि एस टीचा फंड कर्नाटकाचा आणि तेलंगणाचा चोरून तिकडच्या धार्मिक विधींसाठी वळवला आणि आता इकडे महाराष्ट्रामध्ये तो लाडक्या बहिणीसाठी फिरवला जातो, उद्या पुढच्या कुठल्या तरी वेगळ्या कारणासाठी फिरवला जातो. पण आमची मागणी एकच आहे की एस सी आणि एस टीच्या विकासासाठी या संविधानामध्ये जे नियोजन केलं होतं त्या नियोजनामध्ये फंडाचं सुद्धा नियोजन केलं होतं आणि तो फंड आमच्या हक्काचा आहे, आमच्या अधिकाराचा आहे, तुमच्या बापाचा नाही.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
आणि म्हणून मी परत एकदा ठामपणे या आंदोलनाच्या मागण्या परत एकदा सांगतो की वंचित बहुजन आघाडी आणि एकलव्य आघाडीने केलेल्या आंदोलनाची प्रमुख मागणी हीच असणार आहे की जो एस सी आणि एस टीचा फंड वळवला जातो तो परत एस सी आणि एस टीच्या खात्यामध्ये यायला पाहिजे. त्याचबरोबर ज्या लोकांनी ही चोरी केली त्या लोकांवरती, तीन लोकांवरती अट्रॉसिटी लागली पाहिजे. त्याचबरोबर ज्या लोक पद भोगतायत, पद घेऊन बसली आहेत, एस सी समाजाचे असतील, समाज कल्याणाचे असतील, एस टी विभागाचे असतील, त्यांना जर तुमचा आपल्या समाजाचा फंड वाचवता नसेल येत आणि समाजासाठी काम नसेल करतायत तर ही पदं फुकटची उपभोगू नका, ती पदं खाली करा आणि तुम्ही तुमचा राजीनामे द्या. आणि परत एकदा मी महत्वाचा मुद्दा सांगतो की इकडे सगळे आपल्याला चोरायला बसले, दुबडायला बसले. जर आपल्याला आपला फंड, जर आपल्याला आपली विकास कामं आणि जर आपल्याला आपल्यासाठी बाबासाहेबांनी संविधानामध्ये ज्या विकासाच्या तरतुदी केल्या होत्या त्या वाचवायच्या असतील तर आपल्या सर्वांसमोर एकच पर्याय, तो काय कोणी सांगू शकेल? तो म्हणजे सगळे चोर लबाड हाकला आणि सत्तेमध्ये दलित, बहुजन, आदिवासी आणि तमाम वंचित बसवा आणि सगळा फंड बरोबर थांबला जाईल. हे तुम्हाला आत्ता सांगतो, तेवढंच म्हणून मी थांबतो. जय भीम, जय बिरसा मुंडा.
सोळा लाखाचं ठीक आहे बायको, संध्याकाळी खायला आणली, पण तुमचा बेत पायाचा अधिकार दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आम्हाला, आणि तो गाजवण्याचं काम आम्ही करतोय. बाबासाहेबांनी दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकाराप्रमाणे तुम्ही तिथं राहायचं. मरीपर्यंत पंतप्रधान, मरीपर्यंत मुख्यमंत्री नाही दाबो. पाचच वर्षे, पाच वर्षांनी लाते ना. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलं तर पाच वर्ष तुला सुट्टी नीट कारभार करत नाही.
कर्ज रस्ता दाखवला जातो. म्हणून माझ्या नाशिककरांना कळकळीची विनंती, आम्ही नगर जिल्ह्यात आलो, अनिल जाधव सारखा तरुण आदिवासीचा पोरगा आहे, त्याला शिकलेला बीबीएड पोरगा आहे तो, आणि त्याला कळलं की दादा तुम्हाला दादा म्हणत असतो, दादा आपला निधी होणार आहे, अनिल मला आपलं आंदोलन करू, मोर्चा काढू. अरे या आदिवासीच्या पुढाऱ्याला सुद्धा समजलं नाही. आम्ही पंधरा दिवस घरोघर वाड्या वस्तीवर जाऊन याची तयारी केली आणि तुमच्या नाशिकमध्ये कालपासून मुक्कामाला होतो आणि पूर्ण तयारी केली आणि आपण आता मोर्चा. परंतु इथल्या जिल्हा अध्यक्षाकडून एक चुकली गेली गणित, कारण प्रत्येक जिल्ह्याला चार, मला वाटतं चार ठिकाणी पोलीस स्टेशन असतात. तो जिल्ह्याच्या पोलीस स्टेशनकडे गेला, निवेदन दिलं आणि साहेबांनी विनंती केली की आमच्या कार्यक्षेत्रामध्ये येत नाही. आम्ही सांगितलं काही हरकत नाही साहेब, आम्ही शिस्तीचे माणसं आहे, बाबासाहेबांना मानणारी माणसं आहे, तुम्ही म्हणले ना त्या पद्धतीने येतो, परंतु आम्ही आमचं म्हणणं तर ऐकून घ्या अगोदर, आमचं म्हणणं ऐकून घ्या. आणि त्याने आपल्याला परमिशन दिल्याबद्दल मी त्या पोलीस प्रशासनाचं सुद्धा अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि माझं लांबलेलं भाषण इथेच थांबवतो. जय भीम, जय भारत.
लोक फार सफाईनं चोरी करतात, हे आता इथं लक्षात यायला लागले. लढाई सोपी नाहीये, फार पुढे न्यावी लागणार आहे. हे संघटन कायम ठेवावं लागणार आहे आपल्याला. एवढ्यात लढाई आपली संपणार नाही आणि आपल्याला या संदर्भाने अभ्यासही आपला वाढवावा लागणार आहे. आपल्या प्रश्नांच्या संदर्भात जागरूक व्हावं लागणार आहे. स्थानिक ग्रामपंचायता, स्थानिक स्वराज संस्थांच्या सगळ्या जागा आपल्या ताब्यात आल्या तर आपल्याला योजना खऱ्या अर्थाने समजतील आणि खऱ्या अर्थाने या फटीतून पैसा कुठं चालला ते कळल. त्या चोर डाकूच्या हातातून जे हे चोर बामटे सराईत चोर आहेत त्या सहजासहजी सापडणार नाहीत. आणि एकीकडे समाज कल्याण मंत्री आणि यांच्या विभागाचे मंत्री लोक सांगतात आमचा पैसा पळवला, आणि दुसरीकडे सरकार साळसूद व्हायचं नाटक करते. हे नाटक आता चालणार नाही. हे नाटक हाणून पाडायचं काम वंचित बहुजन आघाडी आता करणार इथून पुढं. त्याची ही सुरुवात आहे, त्याची ही नांदी आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये स्वतःला पांढरपेशी विरोधक आणि जनतेचे समर्थक म्हणवणारे सगळे लोक सत्तेतल्या लोकांशी हातमिळवणी करून चुप बसलेत मूग गिळून. एकमेव आदिवासींसाठी रस्त्यावर येऊन प्रश्न विचारणारे नेते सुजात आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी. लक्षात ठेवा, कुठल्याही कुठल्याही महाराष्ट्रातील इतर नेत्याने आजपर्यंत आयुक्तालयात येऊन आमचा निधी कुठे गेला म्हणून विचारलं नाही. आम्ही विचारतोय एस सी एस टी चा निधी कुठं गेला, पाणी कुठं मुरायले, कुठं चालले, आमच्यापर्यंत काय येईना, हे विचारण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करतीये. आणि तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे असं मला वाटतंय. वंचित बहुजन आघाडीचे हात बळकट केले पाहिजे, हा लढा पुढे नाही.
एकदा घुसलं की शेवटपर्यंत घुसावं लागतं. एकदा उतारलं ना की पेरल्याशिवाय बाहेर यायचं नाहीये, नाही तर गेलं आणि फक्त पाडी करून परत आलं. पाडी करायची नाही, पेरून यायचं. पेरल्यानंतर ते उगवत असतं. आज या ठिकाणी पुन्हा एकदा ताकदीने हा जो निधी डायव्हर्ट झालेला आहे, जो निधी चोरलेला आहे, त्याच्यावरती काळजीपूर्वक पुढच्या काळामध्ये व्यापक लढा उभा करावा अशीच विनंती करतो. आणि त्यांचं भाषण ऐकण्यासाठी तुम्ही सगळे आतुर आहात. एक चेहरा बदलला नाशिक शहराचा. गेली सकाळपासून सुजातदादा सुजातदादा वातावरण तयार झालंय, परंतु एक महत्वाची गोष्ट आहे, त्यांचा विश्वास लढ्यावरती आहे, एकजुटीवरती आहे. मी दादांना विनंती करतो की आलेल्या सगळ्या आंदोलनकर्त्यांना संबोधित करावे.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब तुम आगे बढ़ो.
इथे उपस्थित
इकडे या ना, इकडे या.
सर्व माझ्या बांधवांना, माता भगिनींना आणि या आंदोलनामध्ये ज्यांनी महत्वाची भूमिका घेतली अशा सगळ्यांना माझा हुल जुहार. जय बिरसा, जय भीम. आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घ्या, आपल्याला आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामध्ये आदिवासी असो, भटके विमुक्त असो, दलित असो, बहुजन असो, या सगळ्यांच्या सुधारासाठी एक नियोजन केलेले, योजना केले. आणि हे सुधार योजना नियोजन करण्यासाठी एक महत्वाची गोष्ट लागते, ती काय असते? फंड. तुम्हाला कार्यक्रम करायचे आहेत, आदिवासी भागामध्ये जाऊन विकास करायचा आहे, आदिवासींमध्ये जाऊन काम करायचंय, आश्रमशाळा चालवायची, हॉस्टेल चालवायचे, ट्रेनिंग घ्यायची आहेत किंवा आदिवासींचा आर्थिक विकास करायचा असेल तर एक महत्वाची गोष्ट लागते या सगळ्या योजना करायला. तो काय असतो? फंड, पैसे. आता इकडच्या सरकारनी एक मोठी चोरी लुबाडी केलेली, ती काय की यांनी आदिवासींचा आणि एस सी एस टीचा फंड चोरलेला. जर फंड थांबला तर विकास थांब थांबलं, विकास काम थांबलं, योजना थांबल्या तर आदिवासींचा विकास थांबला. आणि हे यांचं सरळ सरळ येडी. आता आपल्या समोर अनिल दादा म्हणाले, अरुणाबा म्हणाले की हा एस सी एस टीचा फंड हा यांनी मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीसाठी फिरवला. लाडक्या बहिणीला आमच्याकडून कोणाचाही विरोध नाही. इकडे महिलांचा उद्धार होत असेल, इकडे महिलांचा विकास होत असेल, लाडक्या बहिणी योजना माफत होत असेल तर आम्ही त्याचा विरोध नाही करत. पण या सरकारकडे असे कितीतरी पैसे आहेत, असे कितीतरी तिजोरे आहेत, असे कितीतरी फंड आहेत जे ते वळवू शकतात, पण त्यांनी तो वळवायचा नकार दिलाय आणि त्यांनी फक्त आणि फक्त एस सी आणि एस टीचाच फंड चोरायचा प्रयत्न केला. तो का चोरायचा प्रयत्न केला? कारण त्यांना आपला विकास नकोय आणि त्यांना कोणत्याही पद्धतीमध्ये इकडच्या दलितांना, बहुजनांना आणि आदिवासींना मागासच ठेवायचं. आता बघा, थोडक्यात दिवसात आपल्या नाशिकमध्ये एक अनाउन्समेंट झाली होती, परत एकदा कुंभ मेळावा भरणार.
किती खर्च होणार कोणाला अंदाज आहे? तेवीस हजार कोटी म्हटले. आपल्याकडनं किती चोरलं? चार हजार कोटी इकडनं गेले. एकतीस कोटी येणार होते असं म्हटलं, तो अजून काय फंड आला नाही. तर आपण थोडक्यात बघा की एस सी एस टीचा फंड सोडून वगैरे कितीतरी विभाग आहेत जिकडे सरकारला पैसे फिरवता येतात महिलांच्या विकासासाठी, पण ते बिलकुल झाले नाही. आणि हे फक्त इकडचं सरकार नाही, तुम्ही कर्नाटकाचं सरकार बघा, तेलंगणाचं सरकार बघा, तिकडे भाजपचे नाही तर दुसऱ्या पक्षाचे चोर बसलेले. त्यांनी एस सी आणि एस टीचा फंड कर्नाटकाचा आणि तेलंगणाचा चोरून तिकडच्या धार्मिक विधींसाठी वळवला आणि आता इकडे महाराष्ट्रामध्ये तो लाडक्या बहिणीसाठी फिरवला जातो, उद्या पुढच्या कुठल्या तरी वेगळ्या कारणासाठी फिरवला जातो. पण आमची मागणी एकच आहे की एस सी आणि एस टीच्या विकासासाठी या संविधानामध्ये जे नियोजन केलं होतं त्या नियोजनामध्ये फंडाचं सुद्धा नियोजन केलं होतं आणि तो फंड आमच्या हक्काचा आहे, आमच्या अधिकाराचा आहे, तुमच्या बापाचा नाही.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
आणि म्हणून मी परत एकदा ठामपणे या आंदोलनाच्या मागण्या परत एकदा सांगतो की वंचित बहुजन आघाडी आणि एकलव्य आघाडीने केलेल्या आंदोलनाची प्रमुख मागणी हीच असणार आहे की जो एस सी आणि एस टीचा फंड वळवला जातो तो परत एस सी आणि एस टीच्या खात्यामध्ये यायला पाहिजे. त्याचबरोबर ज्या लोकांनी ही चोरी केली त्या लोकांवरती, तीन लोकांवरती अट्रॉसिटी लागली पाहिजे. त्याचबरोबर ज्या लोक पद भोगतायत, पद घेऊन बसली आहेत, एस सी समाजाचे असतील, समाज कल्याणाचे असतील, एस टी विभागाचे असतील, त्यांना जर तुमचा आपल्या समाजाचा फंड वाचवता नसेल येत आणि समाजासाठी काम नसेल करतायत तर ही पदं फुकटची उपभोगू नका, ती पदं खाली करा आणि तुम्ही तुमचा राजीनामे द्या. आणि परत एकदा मी महत्वाचा मुद्दा सांगतो की इकडे सगळे आपल्याला चोरायला बसले, दुबडायला बसले. जर आपल्याला आपला फंड, जर आपल्याला आपली विकास कामं आणि जर आपल्याला आपल्यासाठी बाबासाहेबांनी संविधानामध्ये ज्या विकासाच्या तरतुदी केल्या होत्या त्या वाचवायच्या असतील तर आपल्या सर्वांसमोर एकच पर्याय, तो काय कोणी सांगू शकेल? तो म्हणजे सगळे चोर लबाड हाकला आणि सत्तेमध्ये दलित, बहुजन, आदिवासी आणि तमाम वंचित बसवा आणि सगळा फंड बरोबर थांबला जाईल. हे तुम्हाला आता सांगतो, तेवढंच म्हणून मी थांबतो. जय भीम, जय बिरसा मुंडा.
लोकशाही भीमा तू दिली रे, अरे लोकशाही भीमा तू दिली रे आम्हा. आता कुणाचीच भीती ना कुणाचीच तमा, आता कुणाचीच भीती ना कुणाचीच तमा. अरे मतपेटीतून दाखवू आमचा अधिकार. बे एक बे बे दुने चार, बे एक बे, बे दुने चार, सारेच बेरोजगार, सारेच बेरोजगार. बदलू चला आता, बदलू चला, बदलू चला आता, बदलू.